निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आमची मागणी एवढीच आहे, जे काही आरोप आमच्यावर केले जात आहे त्याची खरंच प्रशासनाने सखोलात चौकशी केली पाहिजे की हे आरोप खरंच खरे आहे, खोटे आहे. आमची पण विनंती आहे प्रशासनाला की हे प्रशासनाने सखोलात चौकशी करून हे आरोप ज्यांनी आमच्यावर केलेले आहे ते सिद्ध करून दाखवावे आणि ते जर खोटे असेल तर ज्यांनी आमच्यावर आरोप केलेले त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई प्रशासनाने करावी. काम खूप करायचं आहे आम्हाला.
काय मागणी?
आम्हाला प्रत्येक कामामध्ये विरोध केला जात आहे, प्रत्येक कामामध्ये आडवे येत आहे. आत्ता दलित वस्तीचं काम चालू आहे तर त्या कामाला सुद्धा त्यांनी खूप त्रास दिलेला आहे. तर आमच्या आजी इथं आहे, त्या बोलतील तुमच्याशी. मी आजी चव्हाण आजी पुढे या.
तुमचं होतं, त्यांचं घेऊ.
नंतर
तुमची काय अजून काय मागणी आहे? तुम्हाला काय त्रास होतो?
ते काम त्यांना उघडत आहे ना, एवढे टोळके टोळके आले होते फार. तर आज दलित वस्तीचं काम आहे, मग ते झालंच पाहिजे ना.
बरोबर.
हा, ते ना काम नाही नाही म्हणे, नाही मग मी शिव्या दिल्या तेव्हा ते पळून गेले.
काम का बंद केलंय?
करायचं नव्हतं त्यांना.
कामच करून द्यायचे नाही, कोणतंच काम होऊ द्यायचं नाही.
विकास होऊन द्यायचा नाही. हा, एवढे 40 वर्ष गेले तेव्हा नाही काय झालं ना, आता जर होतं तेव्हा काय करते ती? हा, हे जर करून देते नाही मग याचं कारण काय?
आपण एक बॅनरवर असं पण लिहिलंय की गावाच्या विहिरीची चौकशी केली जावी, याचा काय काय आहे?
हो हो, ग्रामपंचायतची विहीर आहे, ग्रामपंचायतच्या मालकीची विहीर आहे. तर ती विहीर सन्मान्य सदस्य, माजी सदस्य राजू श्रीपद थोरात यांनी बळकावण्याचा प्रयत्न केला आहे. बळकवलेलीच आहे. तर ते कोणत्याही प्रकारचा कर भरत नाहीये.
एक एक.
30 वर्षापासून सत्ता त्यांच्या बाजूनी होती. काय केलं विकास? नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्ही जो काही विकास कामं जोर्वे गावामध्ये करत आहोत, जसं की भव्य अशी ग्रामपंचायत, ग्रामपंचायतच्या मालकीचा ट्रॅक्टर, ट्रॉली, टँकर, अमररथ, ॲम्ब्युलन्स, त्याच्यानंतर हॉस्पिटल, असे ग्रामपंचायतच्या मालकीचे आमचे वस्तू आहेत. तसंच नवीन ज्या काही योजना चालू आहे तर प्रत्येक कामामध्ये अडथळा आणण्यासाठी, त्या कामाला होऊ न देण्यासाठी ते आमच्यावर आरोप करत आहे भ्रष्टाचार केल्याचा. तर मीच प्रशासनाला विनंती करते की आम्ही कुठं भ्रष्टाचार केलेला आहे. प्रशासनाने सखोल चौकशी करून याचा काय सोक्षमोक्ष लावण्यात यावा आणि कठोरात कठोर कारवाई. जर हा आरोप सिद्ध झाला नाही तर आरोपींनी जो आमच्यावर आरोप केलेला आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच आज आमचे उपसरपंच येऊन गेले इथं. मुळात उपसरपंच ते चुकीचं काम करत आहे. विना परवाना ते पोल्ट्री फार्म चालवत आहे. तसंच माजी सन्मान्य सदस्य राजू श्रीपत थोरात यांच्याकडे ग्रामपंचायतची विहीर ते बळकावण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आम्ही हे मुद्दे बोलल्यानंतर ते आमच्यावर भ्रष्टाचार केल्याचे आरोप करत आहे. तर तसेच काही सदस्य आमचे ग्रामपंचायतचे असे आहेत तर महिन्यातून एकदा ग्रामपंचायतमध्ये येणार, काही काही तर वर्षातून एकदा मिटिंगसाठी हजर राहणार आणि ग्रामसेवकांवर आरेरावीची भाषा करणार, आरोप करणार, एकेरी शब्द वापरणार, प्रत्येक कामात अडथळे आणणार, आम्हाला विचारलंच का नाही, आम्हाला सांगतच का नाही, ग्रामसेवक यांच्यावरही दबाव आणतात आणि एक महिला सरपंच आहे म्हणून ते बदनाम करायचा प्रयत्न करत आहे. थांबवण्याचं कारण आमचे काम अविरत चालूच आहे, तर आम्हाला थांबवण्यासाठी ते रात्रंदिवस असे आडवे कामं ते आडवे बोटं घालतच असतात. पण आम्ही त्यांच्या कोणत्याही दबावाला बळी न पडता आमचे कामं असेच चालू ठेवणार आहोत. कारण जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे, आमची पण जबाबदारी आहे त्यांच्यासाठी, त्यांचे प्रश्न, सामान्य जनतेचे प्रश्न सोडवणं ही आमची पहिली जबाबदारी आहे. कारण आम्ही असं मानतो की जनतेने आपल्याला निवडून दिलं एवढ्या याच्यामधून, तर आपलंही कर्तव्य आहे. आयुष्यातले थोडे दिवस आपण जनतेसाठी दिले तर आमचं काही बिघडणार नाहीये. आणि जनतेचा पैसा खाऊन आम्ही किती श्रीमंत होणार आहे आणि त्या श्रीमंतीचं आम्हाला करायचं काय? त्याच्यामुळं आम्ही रुपया कोणाचा खाल्लेला असेल तर जे काही आरोप त्यांनी केलेले आहे, प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करते, त्यांनी ते सखोल चौकशी करून त्याची माहिती काढावी आणि सिद्ध नाही झाले तर आरोप करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल.
काही कागदपत्र त्यांच्याजवळ होते आणि त्याच्यावर सरपंचांच्या खोट्या सह्या आहेत किंवा मुरुमांची चोरी झाली आहे.
मुरमाची चोरी हे जे आरोप ते आमच्यावर सगळे आरोप आम्ही झिडकारून लावतो, कारण एकही आरोप तो खरा नाहीये. सगळे आरोप, तो एकटाच आरोप नाही, बाकड्याचा सगळे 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 टोटल सगळे जेवढे त्यांनी आमच्यावर आरोप केलेले आहे ना ते सगळे आम्ही झिडकारतो. चौकशी व्हावी हीच अशी आमची मागणी आहे. तर
सह्यांचा मुद्दा आहे, सह्यांचा, सह्या तुमचे नाही आहेत त्यांचं म्हणणं आहे असं.
चुकीचं असेल ते, सॉरी, ते चुकीचं असेल, माझ्या समोर घेऊन यावं त्यांनी, मला दाखवावं, मी सांगते माझी सही आहे की नाही. हा? आणि
त्यावेळेस सरपंच त्यांचाच होता ना.
अहो खाऊन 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 फुगले, वाळू चोरून थकले, मुरुम चोरून थकले, आरोप आमच्यावर करताय. जनतेला माहिती आहे ना आम्ही किती चोरी केली, जनतेला विचारा. आज शिलाई मशीनचे आरोप आमच्यावर करताय.
अहो विरोधांच्या घरात मशीन आहे.
आरोप आहे ना त्यांचा, इथं महिला आलेल्या आहे. आम्ही कोणताही
त्यांच्याच घराने आहेत मशीन, ती मशीन आहे, गिरणी आहे, लंगड्या पांगड्यांच्या काठे आहे, खुर्च्या आहे संडासला बसायच्या, सगळं त्यांच्या घराने
आम्ही लाभ देताना कोणताही
आजी 2 मिनिटं, आजी 2.
सामान्य जनतेला कोणत्याही प्रकारचा लाभ देत असताना कोणतंही राजकारण आम्ही करत नाही. आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत सर्व सुविधा पोहोचू याच्याकडेच आमचं लक्ष राहतं. तर महिला भगिनी, आज महिलांनी मला पुढं काढलं, म्हणे ताई हे आरोप खोटे आहे, तुम्हाला यायचं नसेल तर आम्ही स्वतः पंचायत समितीला जातो, आम्ही निवेदन देतो. आज महिलांखातर आज मला इथं यायची वेळ आलेली आहे, कारण महिला सक्षम करणं हे माझं मी कर्तव्य समजते. कारण महिलांनी आज मला निवडून दिलं, आज माझ्यामुळे एवढ्या महिला घराबाहेर पडलेल्या आहेत. या स्वतः ह्या महिलांना विचारा, यांना शिलाई मशीन मिळालं की आम्ही यांच्याकडून 1 रुपया जर घेतलेला असेल तर मोफत महिलांना शिलाई मशीन प्रशिक्षण दिलं, बेकरी प्रशिक्षण दिलं, कोणताही रुपया आम्ही महिलांकडून घेतलेला नाहीये, स्वतः महिला कबूल करते.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.